मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण खन साडीपासून 2 वर्षाच्या मुलीसाठी सुंदर असा फ्रॉक तयार करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला वरच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता हे अस्तर आहे, अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा, ही बंद बाजू आहे पूर्ण. परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी घडी करून घेतली. ही पूर्ण बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि हे 4 पदर आहेत, यामध्ये आपला पाठीमागचा आणि पुढचा भाग सुद्धा निघून जाणार आहे. वरच्या बाजूचा पूर्ण बंद बाजू आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे उंची आपल्याला 9 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे 9 वरती मार्किंग केलेलं आहे. एक लाईन ओढून घ्यायची आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने. इथे आपल्याला शोल्डरचं मार्किंग 4.5 इंचावरती करायचं आहे. बघू शकता इथे इकडच्या बाजूला 4.5 इंचावरती शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गळा रुंदीचं मार्किंग 1.75 इंचावरती करायचं आहे. पहा अशा पद्धतीने गळा रुंदीचं मार्किंग 1.75 वरती करायचं आहे. इथे खालच्या बाजूला सुद्धा 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. जास्त असा गळा खाली सुद्धा घ्यायचा नाहीये लहान मुलींच्यासाठी. 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं मी. इकडे सुद्धा बाजूला हेच मार्किंग 1.75 घेतलं ना, ते आता इथं करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे असं बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पाठीमागचा आणि पुढचा गळा सेमच ठेवणार आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. इथे मी गोलच गळा ठेवणार आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे शोल्डर घेतलं 4.5 इंच. आता मुंडा सुद्धा आपल्याला तेवढा 4.5 वरती ठेवायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. जेवढं शोल्डर तेवढंच आपल्याला मुंड्याचं मार्किंग सुद्धा करायचं असतं. आता एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने आपल्याला इथे. आता इथे छातीचं मार्किंग आपल्याला 6 इंचावरती करायचं आहे. इथून इकडच्या बाजूला 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं मी, हे अशा पद्धतीने. आणि कंपल्सरी 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन पकडायचं आहे. जरी फिट्ट झाला तरी ते उसवायला सुद्धा सोपं पडतं. पुढच्याच बाजूला मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते. हे अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. आता इथे कमर घेरसाठी आपल्याला 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि 2 इंच कंपल्सरी तुम्ही शिलाई मार्जिन ठेवत जा. हे पहा इकडच्या बाजूला 2 इंचावरती मार्किंग करून घेते. अशी लाईन ओढून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. आणि ही आतली लाईन आहे का त्याच्यावरतीच आपली परफेक्ट फिटिंग येते, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्यासाठी आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला 0.75 इंचावरती आकार द्यायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला 0.75 इंचाचा आकार, नंतर 1 इंचाचा आकार अशा पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे. बघू शकता इथे. आणि असा मध्य करायचा आहे. हे अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित मध्य करून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, बघू शकता इथे, नंतर अशा पद्धतीने.
आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. सर्वात आधी आपल्याला हा पाठीच्या बाजूचा आकार आहे तो व्यवस्थित कट करून घ्या. नंतर आपल्याला सेपरेट सेपरेट करायचं आहे, बाजूला घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आता एक बाजू मी बाजूला ठेवून घेते. आता पुढचा मुंडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे. परत एकदा काय करायचं आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती. आता गळा कट करून घ्यायचा आहे. पाठीमागच्या बाजूला आपण हुक लावून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि हा गळा आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने हा गळा. आता इथे आपल्याला खालच्या घेरसाठी अस्तर कट करायचं आहे. बघू शकता हे अस्तर घेतलेलं आहे. ही बंद बाजू आहे. अशा पद्धतीने इकडच्या बाजूला मी घडी टाकली, बघू शकता इथे. आता परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने इकडची बाजू घ्यायची आहे आणि अशी घडी ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला ते कटिंगला सुद्धा एकदम असं सोपं पडणार आहे. बघू शकता इथे ही पूर्ण बंद बाजू आहे आणि ह्या बाजूचे चार पदर आहेत, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघू शकता ही थोडीशी बंद बाजू आहे, ते मी कट करून घेते, म्हणजे ते सुद्धा आपलं तिथे ओपन होऊन जाणार आहे. हे अशा पद्धतीने हे कट करून टाकलं, ही पूर्ण बंद बाजू झाली आता आणि ही आपली ओपन बाजू झाली, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण घडी टाकली, हे चार पदर आणि ही पूर्ण बंद बाजू आहे. आता उंची आपल्याला खालच्या बाजूची 20 इंचावरती ठेवायची आहे. हे अशा पद्धतीने 20 इंचावरती मार्किंग करून घेते. एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने हा जास्तीचा कपडा आहे तो मी कट करून घेते. हे अशा पद्धतीने. आता इथे मी हा वरचा भाग आपण कटिंग केलेला घेतलेला आहे. बघू शकता अशी घडी करून घ्यायची आहे. इथे मार्किंग करून घ्या, आपण मार्किंग फिटिंगचं केलेलं आहे ना, हे अशा पद्धतीने इथे तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमचं दोन्ही सुद्धा बाजूंना सेम मार्किंग होऊन जाईल, फिटिंग करायला तुम्हाला ते सोपं पडेल. आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि इथे सुद्धा आपली फिटिंग त्याच्यावरतीच येणार, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. हे बघू शकता इथे असं मार्किंग होईल. आता इथे काय करायचं आहे, ही बंद बाजू आहे लक्षात घ्यायचं आहे आणि ही बंद बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. आणि इथे कट आहे बघा, आत्ताच आपण मारलेला, अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवू सुद्धा शकता, म्हणजे समजायला तुम्हाला आणखीन ते सोपं पडेल. बघू शकता अशा पद्धतीने ह्याच वरचा भाग कटिंग केलेला ह्याच्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे तुमचं कुठे चुकणार सुद्धा नाही. इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, बरोबर 2 इंच हे सुद्धा आपल्याला ठेवायचं असतं. आता खालून इथे आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे पहा इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते. आता इथे आपल्याला बघू शकता इथे अशी क्रॉस लाईन घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने पट्टीचा वापर करा, म्हणजे तुम्हाला ते सोपं पडणार आहे. बघू शकता इथे अशा इथपर्यंत आपण मार्किंग केलं का तिथपर्यंतच आपल्याला ही क्रॉस लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता थोडासा आपल्याला गोल आकार द्यायचा आहे, असंच ठेवलं तर तिथे कोपरे तयार होतात, त्यासाठी आपल्याला हे बघू शकता इथे म्हणजे असा आकार दिला ना एकदम घेरसारखा असा दिसून सुद्धा जातो.
अशा पद्धतीने आपल्याला तो आकार द्यायचा आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इकडे सुद्धा बाजूला हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे काय करत जा तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, असं मार्किंग केलेलं आहे ना, असं मध्य कट मारून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला ते फिटिंग करायला ठेवलं ना व्यवस्थित फिटिंग करायला सुद्धा ते सोपं पडेल. बघू शकता इथे सुद्धा कट आहे आणि इथे सुद्धा आपला कट झाला आणि खालचा घेर सुद्धा इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे तिथे तुमचे कोपरे सुद्धा येणार नाहीयेत. ही साडी घेतलेली आहे बघू शकता, हे वरचं थोडंसं मी कट करून घेते हे अशा पद्धतीने. आता इथे हे अशी घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने, इथे बघू शकता अशा पद्धतीने मी घडी करून घेतली. आता ह्याचं बघू शकता हे वरच्या भागाचं कटिंग आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती बरोबर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने, आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला खालच्या घेरसाठी साडीचा कपडा कट करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने पकडायचा आहे इथे अशा पद्धतीने. आता तुम्हाला इथे आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला किती घेर ठेवायचा आहे हे अशा पद्धतीने पकडायचं आहे. हे बघू शकता इथे अशा पद्धतीने पकडलेलं आहे मी, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही पूर्ण बंद बाजू आहे. परत एकदा अशा पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे, म्हणजे जेणेकरून पुढचा घेर आणि पाठीमागचा घेर ह्यामध्ये होऊन जाणार आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी पकडलेलं आहे. ही पूर्ण माझी बंद बाजू आहे आणि ही थोडंसं आपल्याला एका लाईनीमध्ये हे कट करायचं आहे, जेणेकरून हे आपले चार पदर होऊन जातील आणि ही पूर्ण बंद बाजू राहणार आहे. आता इथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ही पूर्ण बंद बाजू आहे ते लक्षात घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे ठेवून घेतलं, ही पूर्ण बंद बाजू आहे. आता हा अस्तरचा कपडा घेरचा हे पहा अशा पद्धतीने ह्याची घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे आता आपल्याला किती उंचीचा ठेवायचा आहे बघू शकता अशा पद्धतीने ठेवायचा आहे. थोडंसं 1-1.5 इंच जास्त ठेवा इथे खालच्या बाजूला. हे पहा अशा पद्धतीने 1.5 इंच तरी तुम्ही जास्त ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने हा कपडा इथे ठेवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हे कट करायचं आहे एका लाईनीमध्ये सरळ, खूप सोपी पद्धत आहे. इथे सुद्धा खालच्या बाजूला व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करत जा, नेहमी लक्षात ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीने ठेवून घेतलं, ही बंद बाजू आहे आणि ही सुद्धा पूर्ण बंद बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूला हे एकाला सरळ लाईनीमध्ये हे मी कट करून घेते अशा पद्धतीने. बघू शकता तुम्हाला इथे किती घेर ठेवायचा आहे तेवढा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ठेवू शकता. आता हे सुद्धा मी एका सरळ लाईनीमध्ये कट करून घेते हे अशा पद्धतीने. आता हे सुद्धा बंद आहे, एक बाजू ओपन करून घेते अशा पद्धतीने.
बघू शकता इथे अशा पद्धतीने हे ओपन झालं, 4 पदर झाले. पाठीमागच्या बाजूला आपल्याला नॉट तयार करायचे आहेत. बघू शकता हे 2 इंचाचा कपडा इथे मी काढलेला आहे. जेवढ्या तुम्हाला लांब ठेवायचे असतील तेवढ्या तुम्ही इथे लांब सुद्धा ठेवू शकता. आता इथे आपल्याला बाही कट करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी घडी करून घेते. परत एकदा अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घडी करून घेतली. ही पूर्ण बंद बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता हे 4 पदर आहेत. इथे आपल्याला फुगाबाही करायची आहे, त्याच्यामुळे हा कपडा मी जास्त घेतलेला आहे. 9.5 इंचाची घडी पूर्णही घेणार आहे. बघू शकता इथे, आणि उंची इथे 4 इंच ठेवणार आहे. अशा पद्धतीने उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे 4 इंच. एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे, म्हणजे दिसायला सुद्धा ते सुंदर असं दिसून जातं. हे अशा पद्धतीने इथे 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे खालच्या बाजूला आपल्याला 2 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथून आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मार्किंग करायचं आहे. फुगाबाही खूप अशी सुंदर दिसून जाते. बघू शकता इथे हे अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं. आता इथे आपल्याला बाही कट करायची आहे. बघू शकता हे एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. हा अस्तरचा कपडा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला वरचा भाग शिलाई करून तयार करायचा आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला हा कपडा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे हे अशा पद्धतीने, आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, आणि पलटी करायला म्हणजे ते सोपं जातं. आता हे व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे आणि एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा इथून सुरुवात करायची आहे. बघू शकता इथे शिलाई मारायला हे पहा पूर्ण हे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने इथपर्यंत, आणि जेवढा शिल्लक कपडा आहे तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे दोन्ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता हा पाठीचा भाग इथे मी घेतलेला आहे. आता ह्याची आपल्याला पाठीमागच्या बाजूला हुक लावून घ्यायची आहेत, अशी घडी करून घ्यायची आहे एकसारखी. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हुक पट्टी आणि लूक पट्टी लावून घ्यायची आहे दोन्ही सुद्धा बाजूंना.
आता इथे बघू शकता एकसारखं आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून आता इथे आपल्याला लुक तयार करायचे आहेत. हे थोडंसं अर्धा इंच खालच्या बाजूला सोडून द्यायचं आहे आणि इथून सुरुवात करायची. इथे हे अशा पद्धतीने तयार करायचे आहेत आपल्याला. तुम्ही ते हाताने सुद्धा तयार करू शकता. एकसारखे फक्त आपल्याला इथे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती बरोबर बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि इथे थोडीशी आपल्याला शिलाई करून घ्यायचं, व्यवस्थित ते पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्याला नॉट तयार करायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित सुईचं करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही सुद्धा नॉट तयार करून घेतल्या. आता इथे बघू शकता एवढं अंतर सोडायचं आहे, 1 इंच अंतर सोडायचं आहे. इथे इकडच्या बाजूला सुद्धा दोन्ही बाजूला सुद्धा एकसारखं झालं पाहिजे. आता इथे आपल्याला ह्या दोन्ही सुद्धा नॉट लावून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. बघू शकता हा पाठीचा भाग आणि हा पुढचा भाग आहे, असा त्याच्यावरती उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच बरोबर व्यवस्थित आपल्याला हे शिलाईमध्ये पकडायचं आहे. अशा पद्धतीने इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाही तयार करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि हे सुद्धा ह्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे ही सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा सुईचीच बाजू आहे. आता इकडच्या बाजूने आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने.
आता शिल्लक राहिलेला कपडा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ही सुद्धा बाही आपल्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बघू शकता हा मध्य आहे शोल्डरचा आणि हा आपला बाहीचा मध्य लक्षात घ्यायचा आहे फक्त. आता इथे काय करायचं आहे, पहा इथून सुरुवात करायची आहे आपल्याला जोडून घ्यायला. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला हे जोडत यायचं आहे, प्लेन मध्ये जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता हा आपला कपडा किती शिल्लक आहे तो चेक करायचा आहे. हे पहा असा मध्यावरती बरोबर मध्य ठेवून घ्यायचा आहे. हा शोल्डरचा मध्य आणि हा बाहीचा आपला मध्य. किती कपडा आपला शिल्लक राहत आहे तो तुम्ही चेक करायचा आहे. बघू शकता इथे एवढा कपडा आपला शिल्लक आहे. आता इथून तुम्ही चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. आता इथे बघू शकता मध्यावरती मध्य बरोबर असा ठेवून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा इकडच्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना आपल्याला सेमच चुन्या टाकायच्या आहेत. हे पहा इकडच्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकतो इथे सुद्धा चेक करायचं आहे कप किती शिल्लक राहत आहे. अजून एक आपल्याला तिथे टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने बघू शकतो इथे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने प्लेन शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अजून एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी डबल शिलाई मारून घेतली. आता इकडच्या बाजूला इथून सुरुवात करायची आहे. हे पहा इकडच्या चुन्यांचे तोंड आपल्याला ह्या बाजूला करायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने एकदम सावकाश व्यवस्थित हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे, इकडच्या बाजूला करायचे आहे, म्हणजे तुमचं तिथे एकसारखं येऊन जाणार आहे. दुसरी सुद्धा बाही आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायची आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा खूप अशी व्यवस्थित आणि सुंदर सुद्धा तयार होते. बघू शकता इथे. आता पुढच्या बाजूला आपल्याला थोडासा आपल्याला हा कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन बाजूंना दोन आपल्याला लागणार आहे. जेवढा तुम्हाला लागतोय तेवढा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता पुढच्या बाजूला इकडच्या पाठीमागच्या बाजूने ही अस्तरची बाजू आहे, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा लावून घ्यायचा आहे आणि तो वरच्या बाजूला आपल्याला काढायचा आहे.
इथे दोन्ही सुद्धा बाजूंच्या बाह्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता इथे. इथे वरच्या भागाची आपली फिटिंग करायची राहिलेली आहे, बघू शकता इथे. इथे कट आहेत बघू शकता, इथे सुद्धा आहे. हे पहा, असं चेक करायचं आहे कुठल्या बाजूला आहे. हे पहा, इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे. असं मार्किंग करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. आणि बरोबर त्याच्यावरतीच आपली फिटिंग आली पाहिजे एकदम सरळ लाईनमध्ये. इथे सुद्धा ह्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, म्हणजे तुमची फिटिंग सुद्धा एकदम अशी सरळ लाईनमध्ये येऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना त्याच पद्धतीने करायचं आहे. असं पकडायचं आहे आणि इथे पूर्ण आपलं हे पॅक करून घ्यायचं आहे. नंतर आतल्या बाजूला ते पलटी करून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपल्याला घेर शिलाई करायचा आहे. हा अस्तरचा कपडा आहे घेरसाठी. इथे कट आहेत बघू शकता, इथे सुद्धा मारलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने आपण इथे कट मारून घेतले. आता इथे असे एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे असं एकावरती एक ठेवून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथून आपल्याला बरोबर व्यवस्थित पकडून इथून आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. अशी थोडीशी क्रॉसमध्ये घेत घेत जायचं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे खालची बाजू सुद्धा आपल्याला घेरदार दिसायला दिसणार आहे. ह्या सुद्धा बाजूने आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पकडायचं आहे. हे पहा इथून थोडंसं असं वरती वरती यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मी दोन्ही सुद्धा बाजूंना शिलाई करून घेतलेला आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे सुईचं करून घेतलं, दिसायला सुद्धा आणखीन ते व्यवस्थित सुद्धा दिसायला लागलेलं आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे खालच्या बाजूला एकदा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि परत एकदा हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे एकदम कडेकडेला आपल्याला गोल राऊंड मध्ये शिलाई करून घ्यायचं आहे. खालचा घेर तयार करायचा आहे. बघू शकता इथे हा कपडा आपण कट करून घेतलेला आहे खालच्या घेरसाठी. आता इथे आपल्याला तुमच्या आवडीनुसार चुन्या सुद्धा टाकू शकता, मोठ्या टाकायच्या आहे थोडेशा अशा पद्धतीने बघू शकता इथे.
दोन्ही सुद्धा घेर मी इथे चुन्या टाकून तयार केले, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती हा घेर उलटा ठेवायचा आहे, बघू शकता ही सुईची बाजू आहे, असा उलटा ठेवायचा आहे. हे पहा ह्याच्यावरती उलटा ठेवून इथे एकदम कडेकडेला आपल्याला पूर्ण खालीपर्यंत, हे पहा इथे पूर्ण खालीपर्यंत आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला अशा पद्धतीने पकडून इथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना मी डबल शिलाई मारून घेतली हे पहा अशा पद्धतीने. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे फक्त फिटिंग कडेची लक्षात ठेवायची आहे दोन्ही सुद्धा बाजूंची. आता इथे आपल्याला हे अस्तर घेर आपण शिलाई केलेला आतल्या बाजूला ठेवून द्यायचा आहे, बघू शकता इथे. आता इकडच्या बाजूला फिटिंग आहे पहा इथे. आता ह्या अस्तरची सुद्धा ही फिटिंग आहे, असं ठेवून घ्यायचं आहे, बघू शकता इकडच्या बाजूला. आणि ही सुद्धा ह्या बाजूची फिटिंग आहे आणि ही अस्तरची फिटिंग आहे, अशा पद्धतीने पकडायचं आहे. आणि सर्वात आधी हे गोल राऊंडमध्ये आपल्याला शिलाई करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडून फिटिंगची बाजू फिटिंगच्याच बाजूला आली पाहिजे ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथून आपल्याला हे गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचं आहे. आता हे आपण उलट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे असं उलट करून घ्यायचं आहे. आता इथे लक्षात घ्यायचं आहे पहा ही फिटिंगची बाजू आहे, इथे मार्किंग करून घ्यायचं आहे हे पहा इथे, आणि इथे सुद्धा फिटिंगची बाजू आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. आता हा वरचा भाग आपल्याला आतल्या बाजूला ठेवून द्यायचा आहे हे पहा अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथे ह्याची सुद्धा फिटिंगची बाजू आहे, बघू शकता ही फिटिंगची बाजू फिटिंगच्याच बाजूला आली पाहिजे अशा पद्धतीने, बघू शकता ही सुद्धा फिटिंगची बाजू बंद आतल्या बाजूला ठेवून द्यायची आहे, शिलाईच्या मध्ये येऊ द्यायची नाहीयेत. हे पहा आता ही सुद्धा फिटिंगची बाजू आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे ही फिटिंगची बाजू ह्या फिटिंगच्या बाजूवरतीच आली पाहिजे आणि ही फिटिंगची बाजू ह्या फिटिंगच्या बाजूवरतीच आली पाहिजे आणि गोल राऊंडमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. फ्रॉक आपल्याला स्विच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथे मी चौकोनी कपड्यापासून फुल तयार करणार आहे लावण्यासाठी. इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा करू शकता हे अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने ते पॅक करून घ्यायचं आहे आणि समान अंतरावरती लावून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला सुद्धा आणखीन ते व्यवस्थित दिसणार आहे. इथे आपल्याला एक बटन सुद्धा लावून घ्यायचं आहे, तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार सुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने ते पूर्ण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते निघणार नाहीये. इथे बघू शकता हे एकसारखं तयार करून घेतलं. आता इकडच्या बाजूला एक लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या बाजूला सुद्धा एक आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण आतल्या बाजूने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की खन साडीपासून आपल्याला सुंदर असा फ्रॉक कशा पद्धतीने कटिंग आणि शिलाई करायचा आहे. खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगितली. तुम्ही सुद्धा घरातील खन साडीपासून सुंदर असा फ्रॉक अशा पद्धतीने तुमच्या मुलीसाठी सुद्धा तयार करायचा आहे. बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला फ्रॉक सुद्धा तयार झालेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.